राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
टेंडर क्लार्क याने अपात्र टेंडर पात्र केले व पात्र टेंडर अपात्र केले. त्यामुळे त्याच्यावर शासन सेवेतून निलंबित अथवा बडतर्फाची कारवाई शिवसाहेब यांनी करावी अशा मागणीसाठी आम्ही आमरण उपोषणाला बसलोय. आमरण उपोषणाला बसण्याच्या मागचं अजून एक दुसरं कारण आहे की आम्ही जे अपात्र टेंडर पात्र केले आणि पात्र टेंडर अपात्र केले याच्यावर जी हरकत घेतली त्या हरकतीच्या अनुषंगाने माननीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांनी एक कमिटी नेमली होती. त्या कमिटीत 5 सदस्य आणि एक अध्यक्ष यांची नेमणूक केली होती. त्या अध्यक्षांनी आणि सदस्यांनी माझं पात्र टेंडर अपात्र केलं. त्याच्यात निविदेमध्ये त्यांनी लेबर रजिस्ट्रेशन मागितलं होतं, परंतु जिल्हा परिषदमध्ये 11 कामगार काम करत असून आम्ही लेबर रजिस्ट्रेशन मागणी केली असता त्यांनी स्पष्ट सांगितलं की 50 लेबरच्या पुढं लेबर रजिस्ट्रेशन देता येईल. तसा कागद मी त्यांना जोडून दिला असला तरी पण समितीच्या सदस्यांनी आणि अध्यक्षांनी माझं टेंडर अपात्र केलं आणि शासन निर्णयानुसार 2018च्या बांधकाम शासन निर्णयानुसार 2018च्या अनुषंगाने 2 टेंडर जरी आले तर ते टेंडर पात्र करून त्याची कार्यारंभ आदेश देण्यात यावा असं स्पष्ट उल्लेख असताना सुद्धा माझ्यावर अन्याय झाला. त्याच्यामुळं मी हे आमरण उपोषणाला बसलो. माझा जो पण काही बरा वाईट परिणाम होईल त्यास बांधकाम चे कार्यकारी अभियंता परत कनिष्ठ सहाय्यक संदीप वाघमारे आणि अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी हे जबाबदार असतील याची नोंद घ्यावी. आता याची पुढची भूमिका आमची अशी राहील की आता आम्ही उपोषणाला नाही बसणार. आता जे काही उपोषण करणार त्या अधिकाऱ्यांना आम्ही काळं फासून आणि त्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करणार याची त्यांनी नोंद घ्यावी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.